आज श्री प्रसन्न ग्रीन प्लॅनेट सर्व्हिसेस चा आपल्या तेरमध्ये भव्याचा शुभारंभ झालेला आहे आपण सर्वजण मिळून श्रीकिंदिंग वेसरांना आणि गेसरांना दोघांनाही बरोबर शुभेच्छा घेऊयात आणि जोरा काय वाजवते त्याच्यासाठी तर हे सरना, सरना। <immunity> <érieur> जे ग्रीन प्लॅनेटचं अभियान आहे गेली दोन हजार दोन पासून चालू आहे आणि पूर्ण भारतामध्ये प्रत्येक राज्यात प्रत्येक तालुक्यात हे काम चालू आहे आज आपल्या जर धाराशिव तालुक्यात जिल्ह्याचा विचार केला तर जवळजवळ आम्ही आमची पूर्ण टीम प्रत्येक गावामध्ये पोहोचलेली आहे आज हजारो शेतकरी बांधवाने रिझल्ट घेतले आपल्या परिसरातल्या आपल्याकडे पूर्वी पन्नास किलो मध्ये खत अवेलेबल नव्हता आता आपल्याकडे प्रोन नावाने ऑर्गनिक डीएपी ज्याला म्हणतो आपण तो सुद्धा अवेलेबल आहे या ठिकाणी पन्नास किलो मध्ये दाणेदार खत आहे त्यासोबत ऑर्गेनिक पोटॅश आहे आता आपण आपल्याकडे जास्ती काय सोयाबीन आणि ऊस वगैरे असे पिकं असतात सोयाबीनला आपण काय करतो डीएपी पेरतो किंवा कुठला एन पीके तर आज आपण जरी पुरण पोटॅश मिक्स करून पेरे म्हणजे गंधकपणा पोटॅशमध्ये दीड टक्का प्लस पोटॅश वीस टक्के आहे आणि ते डीएपी मध्ये आपण त्या दुनीचा मिक्स करून वापर करू शकतो तेकरी वीस ते पंचवीस किलो दोन्ही मिक्स करून पन्नास किलोची भरती आपण करू शकतो त्यानंतर भूमिपावर नावा दाणेदा खतात भूमीपावर खत नसून हे आहे ज्यामुळे आपल्या पिकाला आवश्यक असलेले जे महत्त्वाचे घटक आहेत दुय्यम आणि सूक्ष्म अन्न घटक त्याच्या माध्यमातून मिळतात आज आपण जर विचार केला आपण कुठले खत टाकतो जमिनीला जनरली नंतरच आणि पालाश तीनच प्रकारचे खत टाकते मग ते सफिशियंट आहेत का तर नाही ते जास्त प्रमाणामध्ये लागतात परंतु बाकीचे दुय्यम आणि सूक्ष्म अन्न घटक सुद्धा काही प्रमाणात कमी नाही लागतात मग पुढील कुठून भेटायचे तर पूर्वी जमिनीमध्ये ते भेटायचे मग ते कोण अवेलेबल करायचे तर गांडूळ आणि जीवाण पण आज जर आपण विचार केला की रासायनिक खताचा अतिवापर झाल्यामुळे आज आपल्याला गांडूळ फक्त पुस्तकामध्ये राहिले जे सेंद्रिय शेती करत असतील शेणखत वगैरे समजा तिथे गांडूळ आहेत परंतु जनरली आपल्या जमिनीमध्ये आज गांडूळ पाहायला भेटत नाही मग तो जे सुप्त अवस्थेमध्ये पडलेले जे अन्न घटक आहे ते ऑटोमॅटिक वर आणत कारण त्यांना पाया नाही येऊ शकत नाही त्यांना तर बॅक्टेरिया जीवाणूने आणावं लागेल किंवा गांडूळ आणावं लागेल असं मनाने येऊ शकत नाही मग याच्यामध्ये ज्या प्रोम मध्ये ऑर्गेनिक कार्बन तो त्याला पोषक वातावरण तयार करतो भूमिपावर मध्ये असलेल्या जीवाणूंचं कल्चर आणि वर्मिवाश याच्यामुळं दीड ते दोन महिन्यामध्ये ॲटोमॅटिक आपल्या जमिनीमध्ये काय होतात गांडूळ तयार होतात जीवाणूंचं कल्चर वाढतं आणि जमीन पुन्हा पूर्वपजावायला सुरुवात होते आज उत्पादन जर आपल्याला वाढवायचं असेल तर काय करावं लागेल फक्त रासायनिक खत वापरावं लागतील का तर नाही त्याच्या जोडीला आपल्याला सेंद्रिय शेती करावीच लागेल म्हणजे सेंद्रिय खत वापरावेच लागतील मग मी असं म्हणणार नाही की तुम्ही शंभर टक्के रासायनिक बंद करा आणि सेंद्रिय वापरा असंही म्हणणार नाही मी केलं तरी चालेल काही अडचण नाही पूर्वी आमच्याकडे ऑप्शन नव्हतं म्हणून आम्ही म्हणायचो किंवा ठीक आहे दोन्ही मिक्स करून वापरा तर आज आपल्याला ऑप्शन आहेत आणि या सेंद्रिय शेतीमध्ये सुद्धा आता इतके अडव्हान्स टक्के आली आहे आता आपण पाहिलं असेल की नॅनो मध्ये पूर्वी हे रासायनिक मध्ये भेटायचं आज हे फ्री मध्ये आलेलं आहे मग ते नॅनो बारा एकसठ झिरो असेल नॅनो झिरो बावन चौतीस असेल वीस वीस असेल एकोणीस एकोणीस असेल बारा बत्ती सोळा असेल झिरो झिरो पन्नास असेल तेरा झिरो पंचेचाळीस असेल हे आता याला रासायनिक पण म्हणता येणार नाही आणि याला सेंद्रिय म्हणता येणार नाही हे रेसिड उपरी म्हणजे मानव पशु पक्षी आणि जमिनीसाठी बिगर विषय हे आणले म्हणजे आता आपण आणि याचा वापर किती आहे एकेरी फक्त दोनशे ग्राम जे आपण पूर्वी पन्नास किलोचे पोतो वापरायचो आता फक्त दोनशे ग्राम ते वापरून जाणार आणि फवारणीसाठी एक ते दीड एम एल लिटरला का तर ते ज्ञान आहे म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला इकडे वळावं लागणार आहे कारण बाहेर देशामध्ये ऑलरेडी सुरुवात झालेली आहे बघा बाहेर देशामध्ये असं शेती करत नाहीत का करतात परंतु त्याचा वापर लिमिटमध्ये आणि आपल्याकडे काय होतो शेजाऱ्यांना एक पद राखलं उत्पादन वाढलं की आम्ही काय करतो त्याचं ना एक पोट टाकून आपण कॉम्पिटिशन त्यांच्यासोबत करतो आणि एकच्या ठिकाणी दीड दोन चार पाच दहा आणि हा आपला ते पट्टा असल्यामुळे ग्रीन किती खत वापरावं आपल्याकडे कायदे झाली मीटर नाही तसं आमच्याकडे मांजराचा पट्टा तसं झाला सेम आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर अक्षरची इतकी विचित्र परिस्थिती आलेली आहे की जमिनी नापिक झाले त्या जमिनीवर गवताची काडी उघडून यायला तयार नाही कारण पाणी कुठलं आहे पाट्याचं पाट्याचं पाणी कुठलं गेलं ज्याला हे रासायनिक खत केमिकलच्या फवारण्या तणनाशकाच्या फवारण्या केल्या पाऊस पडला तेच पाणी पुन्हा कुठं आलं त्या डॅमला आलं आणि डॅमचं पाणी पुन्हा कुठं सोडलं आपल्याकडे सोडलं गेलं म्हणजे तेच केमिकलचं पाणी चाललं पुन्हा आपण त्याला खत टाकलं आणि ते दुष्परिणाम काय झालं त्या जमिनीवर गवताची काढी उघडायला तयार नाही ही विषय परिस्थिती आहे असं आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय मग आता कुठेतरी आपल्याला सेंद्रिय शेतीच्या मागे मी म्हणणार नाही की शंभर टक्के सेंद्रिय शेतीच नाही आपल्याला काय करायचंय खर्च कमी झाला पाहिजे आणि आपलं उत्पादन वाढलं पाहिजे ज्यांना सेंद्रिय शेती करायची आहे त्यांचंही स्वागत आहे का तर शंभर टक्के ऑर्गॅनिकसाठी वाईट प्रोडक्ट आहेत आणि ज्यांना सेंद्रिय नको आम्हाला आम्हाला उत्पादन वाढा त्यांचंही स्वागत आहे कारण सेंद्रिय शेती नका करू पण उत्पादन वाढीसाठी का होय ना ह्या प्रोडक्टचा वापर करा आणि आपलं उत्पादन वाढवा कारण शंभर टक्के तिथे आपल्यापैकी बसल्यापैकी जण असे तिचे वापरतात शेतकरी गेली दोन तीन चार पाच दहा वर्षापासून कारण ते परिसरामध्ये भरपूर दिवसापासून शेतकरी ते प्रोडक्ट वापरतात त्यामुळे आपण सुद्धा एक एकर दोन एकर हळूहळू सुरुवात करूयात आणि सेंद्रिय शेतीकडे वळूया आणि आपली जमीन सुपीक करून खर्च कमी करून आपलं उत्पादन वाढवूया नाहीतर मग एक दिवस असं येणार आहे की आपले सुद्धा मुलं म्हणतील आपल्याला उद्या शेती सोडून काही बी सांगा आम्ही स्वतः म्हणलेलं आहे शेतीमध्ये नका सांगू आम्हाला काय आम्ही नोकरी करू मी स्वतः नोकरीला बाहेर गेलो आहे श्री सर बाहेर नोकरीला गेलो मेकॅनिकल इजाल आहे त्यांचं पण योगा गाव नाही ह्या मध्ये इकडे गावाकडे आले आणि शेतीमध्ये इंटरेस्ट निर्माण झाला आणि हळूहळू या सिंद्रेशनच्या माध्यमातून आपली शेती सुपीक करत करत इतर शेतकरी सुद्धा काय केलं त्यांनी मार्गदर्शन करायला सुरुवात केली किती चांगलं आहे मला सांगा शेतकऱ्याचा मुलगा आज वेळेस शेतीच करायची ना दुकानदारांनी शेती त्यांचा मुलगा परत पुणे मुंबईला न शिकता आपल्याच परिसरामध्ये आपली शेती सुपीक करून उत्पादन वाढवून काय केलं परिसरामध्ये सर्व शेतकरी बांधवांना मात्र शेतकऱ्याला सुरुवात केली पण हे आपण सुद्धा करू शकतो कारण ही काळाची गरज आहे आज आपण बघतोय की मागायला मी पाच दहा वर्षाखाली एक गोष्ट ऐकली होती मध्यवर्षी खोटी वाटली होती एक प्ले काढता पेपरला आणि त्यात असं दिलं होतं Eat food as a खा, आशिवेल आशिवेल की इट फूड ॲज अ मेडिसिन म्हणजे आपण जे अन्न खातोय त्या औषध गोळ्या म्हणून खा खाल्लं पाहिजे असं त्याच्यामध्ये उल्लेख होता नाहीतर अशी वेळ येईल की इट मेडिसिन ऍज अ फूड आणि आज ती वेळ आली आहे म्हणजे औषध गोळ्या अन्न म्हणून खाण्याची वेळ आपल्यावर आली आहे इथे बसल्यापैकी बऱ्या ज आले असेल शुगरची गोळी बीपीची गोळी सर्दीची गोळी याची गोळी त्याची गोळी किती आहे सांगा मला हे का वाढलं तर अन्नामध्ये जे आपल्याला पोषक अन्न घटक भेटले पाहिजे ते नाही भेटले मग बाहेर देशामध्ये काय सेंद्रिय शेती करून ते अन्न घटक भेटतात का बिलकुल नाही ते रेसिडू फ्री प्रोडक वापरतात म्हणजे त्या अन्नामध्ये त्या विषारी घटकाचं प्रमाण शून्य असते एक दोन चार आठ दहा दिवस पंधरा दिवसामध्ये ते काय होते घटक पूर्ण त्याच्यामधून केमिकल निघून जातं आणि अन्नामध्ये जे न्यूट्रिशन आहे म्हणजे जे पोषक घटक आहे ते आयसिटीज भेटतात म्हणून ते लोक तसे प्रोडक वापरतात म्हणजे कुठले तर हे रेसिड्यू फ्री प्रोडक्ट त्यामुळे आपण सुद्धा आता हे रेसिड्यू फ्री प्रोडक्ट वापरला पाहिजे नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे आणि कमी आता हे याचा विचार केला आपण चारशे साडेचारशे मध्ये एक एकरचा डोस व्हायला आणि आज आपण डीएपी युरियाचा विचार केला समजा रासायनिक खात्याचा कुठलाही एनपी घ्यायचा सव्वीस सव्वीस असेल डीएपी असेल बारा बत्तीस सोळा असेल काय रेट आहे तो मला वाटतं चौदाशाच्या एक पण पोहोचत नाही बरोबर आहे का आणि तरी त्याला गव्हर्नमेंटला काय करायला लागतं सबसिडी आज आपण जर डीएपीचा विचार केला तर जवळजवळ पन्नास टक्के सबसिडी गव्हर्नमेंट भरतेनं आपण पन्नास टक्के रक्कम पे करतो म्हणजे आज रोजी आपला भारताचा सगळ्यात जास्त पैसा जर कोणी जात असेल तर तो फक्त रासायनिक खत आणि पेट्रोल केमिकल म्हणजे पेट्रोल डिझेल जे आपल्याला बाहेर येते ना त्याला आणि या रासायनिक खताला सगळ्यात जास्त पैसा आपल्याला बाहेर देशाला म्हणजे कमाई कोण करायला शेवटी काय सरकार कुठले असेल तर ते काय कमाई करून देत नाही ना आपल्याकडून टॅक्स वसूल करतं आणि ते तिकडे द्यायला लागतं जरी सबसिडी दिली असेल शासन कुठून द्यायला सबसिडी आपलंच ते शासन आपण जे वस्तू त्याला प्रत्येकाला जीएसटी आहे त्या प्रत्येकाला टॅक्स आहे त्याच्यामधून चाललं ना ते म्हणजे कुठं ना कुठं आप आपले पैसे कुठे चालले बाहेर चालले मग बाहेरला पैसा जोपर्यंत इथे येणार नाही आणि आपल्याला एकच सध्या शेतकरी सर्व शेतकरी बांधव आपलं जोपर्यंत एक्सपोर्ट होणार नाही आपण जोपर्यंत बाहेर देशामध्ये आपला माल विकणार नाही तोपर्यंत आपल्या मालाला किंमत येणार नाही आणि आपला देश जसं पूर्वी सोने की चिड्या होता तो होणार नाही हे तर काय जगावरची रेषा आहे कारण का बांग्लादेश सारख्या देशाने सुद्धा आपलं मटेरियल घ्यायला बंद केलं आपले शेजारी पाजार देश बांगलादेश वगैरे बंद केलं घ्यायचं का त्याच्यामध्ये एसिडू आहे म्हणजे केमिकलचं प्रमाण आहे आपले इथले मसाले आता तुम्ही मागच्या पेपर वाचला वाचला असेल की आपले कल्ले मसाले पूर्वी बाहेर देशात विकले जायचे ते आता ते रेसिडू रिजेक्ट केले कशामुळे कुठे ना कुठे हे केमिकलचं प्रमाण वाढायला चाललंय बाहेर देशानं आपलं मटेरियल नाही घेतलं तर आपल्याला रेट भेटेल का तरीच भेटणार नाही मला तर आनंद वाटला इथं आपल्या जवळ पैसे आपला काय त्यांचं नाव सर ते सावंत सर ना सावंत सरांनी ऑर्गनिक प्रोडक्ट खरेदी करायला तिथं गव्हर्नमेंट कोणते हे घेतलं आपलं एफ चालू केले शर्डे शर्डी साहेब सॉरी साहेब साहेबांनी मग असं आपण सुद्धा आपल्या परिसरामध्ये आता हा हो। अवेअरनेस येत चालली आहे मग ते एडीएम टी असेल मानवलोक फाउंडेशन असेल वेगवेगळ्या माध्यमातून आता हे वातावरण सेंद्रियाकडे होत चाललंय आता मार्केट नुँ। जी मार्केटची डिमांड आहे ती जर आपण पिकवलं रेट भेटणार का नाही आपल्याला नाही भेटणार का रेट तर भारतामध्ये ठरत नाही बाहेर ठरतो कारण सोयाबीन आपलं पिकच नाही आज तुरीला काय भाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती मला वाटते चौदा पंधरा हजारच्या आसपास आहे तुम्ही भाव का तर आपलं पिकायचं इथं तयार होते नाही तयार होत नाही बऱ्यापैकी तर जे पिकं जे मार्केटची गरज आहे त्या हिशोबाने जर आपण सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून पिकवले तर निश्चित आपल्याला भाव चांगला भेटणार आहे आपलं उत्पादन भेटणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काळी आई ज्या काळ्या आईमुळे आपण इथं जिवत आहे आपल्याला पोषक तत्व भेटतात आई अन्न खायला भेटतं हिच्यामुळे आपण जीवतो त्या काळ्या आईला दूषित करण्याचा अधिकार आपल्याला कुणाचा नाही त्या आईला वाचूयात आणि या ग्रीन पर्यटनचा अभियानच आहे धरती मातेला वाचवा अभियान म्हणजे सेव्ह द मदरक हे काळी आई वाचवण्याचं अभियान आहे मग हे नाव कशामुळे आहे प्रोडक विकणे आमचा धंदाच नाही मी आजही सांगतो प्रोडक विकण्या धंदाच नाही आमचा आमचा धंदा आहे की शेत सुपीक करणे ही जमीन वाचवणे कारण का ही धरती माता वाचली तरी पिढी वाचणार आहे त्यामुळं विचार करूया पुढच्या पिढीचा आणि कमी करूया वापर रासायनिक खत आणि कीटकनाशकाचा अवलंब करूया सेंद्रिय शे शेतीचा कारण आपल्याला पुढच्या पिढीला वाटवायचं वाचवायचं आहे एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार करतो धन्यवाद साहेबांना जे ऑर्गोनिक शेतीचं दुकान आपल्या हत्ती सारख्या ठिकाणी टाकल्या अभिनंदना तुमचं आता ते शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे आपल्याला जर फुल पिढी वाचवायची असेल तर आपल्याला रासायनिक सोडून त्याच्याकडे वळावं लागेल आता सगळ्याच गोष्टी एकदम होत नाहीत आता तुम्ही मध्ये एक उदाहरणार पाहिला असल तर बघा दहा हजार रुपये क्विंटल जवारी होती ती ती कशासाठी होती तर ती फक्त याच्यावरती होती त्याला रासायनिक नव्हतं जर आपण रासायनिक खत गेलो तर आज आपल्या प्रत्येकाला गोळी औषध आहे ती सगळ्याला माहिती आहे आता आपण गरज अशी झाली आहे की आता स्वतः पुरतरीच पिकविलं पाहिजे जे आपण घरी खातो ते तरी कमीत कमी आपण रासायनिक सोडून आपण पिकवलं पाहिजे आणि ते खाल्लं पाहिजे तर आपलं जीवन सुरक्षित राहणार आहे नाहीतर आपण सर्वजण गोळ्या औषधावर राहिलो एवढं मात्र नक्की आहे तरी याच्याविषयी काय आपल्याला अति माहिती नाही तुमचे पण ऐकलं म्हणून बोललो एवढं म्हणून थांबतो जय जय महाराष्ट्र धन्यवाद